Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागामध्ये गट ड शिपाई पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अर्ज करायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, जसं की नोकरीचे ठिकाण कोणतं असेल, प्रमोशन होते का, पगार किती मिळतो, काम काय असते, असे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला mudrank vibhag गट ड साठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि mudrank vibhag गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यातून संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा कव्हर होईल आणि फक्त पाचशे रुपयामध्ये सर्व विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ प्लस दोनशे रुपयाचं ई बुक याच्यामध्ये मोफत दिलेलं आहे. तर आपण सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूया. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे नोकरीचे ठिकाण. आता काय झालं माहिती आहे का, जाहिरातीमध्ये त्यांनी पुण्याचा पत्ता दिलेला आहे. तो पत्ता का दिलेला आहे तर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचं जे मुख्यालय आहे ते पुण्यामध्ये आहे, म्हणून तो पुण्याचा पत्ता आहे. मग विद्यार्थ्यांना असं वाटतं की नोकरीचं ठिकाण फक्त पुणेच आहे, पण तसं नाही मित्रांनो. मुळात हा नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग काय माहीत आहे का, आपण एखादी जमीन खरेदी करतो, घर खरेदी करतो, तर याची रजिस्ट्रेशन रजिस्ट्री करावी लागते. आपण म्हणतो की नाही रजिस्ट्री केली का किंवा रजिस्ट्री करायची आहे, तर ती रजिस्ट्री करण्याचं कार्यालय म्हणजे हे नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आहे. मग ही कार्यालय कुठं कुठं आहेत तर महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांच्या ठिकाणी आहेत, सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी आहेत. त्यामुळं याचं जे नोकरीचं ठिकाण आहे ते महाराष्ट्रातील सर्व तालुके आणि सर्व जिल्हे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला नेमकं कुठे पाठवणार, तर आधी सिलेक्शन व्हा. सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या सोयीनुसारच शक्यतो मिळतं आणि जरी नाही मिळालं तर जिथं नो आपल्याला नोकरी करायची आहे, मग जिथं कुठं आपल्याला पाठवतील तिथं जाऊन आनंदाने नोकरी करायची. तर महाराष्ट्र आणि ता गावामध्ये तर नाही पाठवणार, तर एक तर तालुक्याचं ठिकाण नाही तर जिल्ह्याचं ठिकाण, यासाठीच तुम्हाला राहायला या ठिकाणीच तुम्हाला राहायला भेटेल. मुंबईमध्ये पण याचं ठिका म्हणजे याचे ऑफिसेस आहेत. पुण्या म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शहरांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये याची कार्यालय आहेत आणि तेच तुमचं नोकरीचं ठिकाण असणार आहे. आता त्याच्यात दुसरा प्रश्न आहे, प्रमोशन होते का? कारण हे जे पद आहे ते शिपाईचं पद आहे आणि मग विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की आपलं प्रमोशन होतं की नाही. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, प्रमोशन होतं. मग आता प्रमोशन होतं तर कोणत्या पदावर होतं, कधी होतं? तर प्रमोशन काही जण म्हणतात की तीन वर्षानंतर होतं, पण तसं होत नाही. पाच ते दहा वर्षे लागतात प्रमोशन व्हायला.
आणि प्रमोशन हे तुमचं कनिष्ठ लिपिक पदावर होतं. मग कनिष्ठ लिपिकनंतर वरिष्ठ लिपिक पदावर सु पर्यंतसुद्धा तुमचं प्रमोशन होऊ शकतं. त्यामुळं पण त्यासाठी तुम्हाला डिपार्टमेंटची परीक्षा द्यावी लागते. डिपार्टमेंटची परीक्षा दिल्यानंतर सिनियरिटी म्हणजे सिनियरिटीनुसारच तुम्हाला मग ते प्रमोशन मिळत असतं. तर त्यामुळं प्रमोशन होतं एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. आता तिसरा प्रश्न आहे, पगार किती मिळतो? आता एक लक्षात ठेवा, जो बेसिक दिलेला आहे तो मला वाटते पंधरा हजार सातशे काहीतरी आहे, पण मी तुम्हाला इन हँड सांगतो, पहिली जी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे ना त्या बेसिकमध्ये टी ए डी ए म्हणजे वेगवेगळे टॅक्सेस असतात. एच आर ए आहे, महागाई भत्ता आहे, प्रवास भत्ता आहे, राहण्याचा भत्ता आहे, असे वेगवेगळे भत्ते असतात. ते सगळं मिळून साधारणपणे पंचवीस हजार, कमीत कमी पंचवीस हजार तर तुम्हाला पहिला पगार मिळणारच आहे. हे झालं आत्ताच्या वेतन आयोगानुसार. आणि या पगारामध्ये दरवर्षी काही ना काहीतरी वाढ होत असते, म्हणजे पाच सहाशे रुपये तरी पर इयर तुमचे वाढणारच आहेत. आणि जेव्हा दोन किंवा तीन वर्षानंतर याच्यानंतरचा वेतन आयोग लागू होईल ना, त्यावेळेस जो तुमचा पगार होईल ना, तुम्ही म्हणजे विश्वासही बसणार नाही इतका तुमचा पगार चांगला होणार आहे. त्यामुळं जरी शिपाई असलं तरी पगार चांगला आहे. आणि हल्ली इंजिनियर झाला तरी त्याला कंपन्यांमध्ये दहा पंधरा हजारावर जॉब करावं लागते. त्यापेक्षा दहावी पासवर चं पद आहे आणि पगार पंचवीस हजार प्लस मिळतो. प्लस अजून एक फायदा काय की गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये तुम्ही शिपाई जरी असलात तरी लग्न लवकर होतं. इकडे इंजिनियर असाल आणि कंपनीमध्ये पगार कमी असाल तर लग्न होणार नाही, पण इकडे शिपाई असाल आणि गव्हर्मेंटमध्ये असाल तर पगारही जास्त आहे आणि लग्नही तुमचं लवकर होईल. त्यामुळं पगार किती मिळतो याचा विचार करू नका आणि खाऊन पिऊन तुम्ही व्यवस्थित राहू शकाल. जर तुम्हाला शानशोक करायचे तर तेवढ्या पगारात काहीच होणार नाही, पण खा खाऊन पिऊन तुम्ही व्यवस्थित राहू, खाणं पिणं तर व्यवस्थित होईल तुमचा आजा असा पगार मिळतो. आणि अजून एक आतमधलं सांगू का, खरं म्हणजे असं नाही बोलायला पाहिजे, पण हे डिपार्टमेंट असं आहे ना, तुम्ही जर कधी रजिस्ट्री करायला गेला असाल तर तुम्हाला अनुभव आला असेल की टेबलाच्या खालून टेब टेबलाच्या वरून दिल्याशिवाय कामच होत नाही. त्यामध्ये शिपायाचा सुद्धा वाटा असतो. समजून घ्या मला काय म्हणायचं ते. त्यामुळं पगार व्यवस्थित मिळतो. दुसरं आहे काम काय असते. आता शिपाई म्हणल्यानंतर काम काय असतं तर आपलं फाईल हे करणे, जे येणारे लोक आहेत त्यांची नाव नोंदणी करून घेणे, दस्त दस्त तयार झाल्यानंतर ते लोकांना देणे, किंवा आपल्याला रिश्यू वगैरे म्हणजे स्टॅम्प वगैरे मारून घ्यावे लागतात ऑफिसमध्ये, ते स्टॅम्प मारून देणे, त्यानंतर साहेब जे काही सांगतील ते सगळं कामं करणे, त्याच्यानंतर झाड म्हणजे स्वच्छता एक ऑफिसमध्ये ठेवण्याची जबाबदारी यांचीच असते, पाणी देणे साहेबांना, पाणी भरून ठेवणे, म्हणजे ऑफिसमध्ये जे काही शिपाईची कामं असतात की नाही तीच कामं यांना करावी लागतात. वेगळी अशी काही कामं नसतात. जर साहेबांच्या कॅबिनला ड्युटी लागली तर केबिनच्या बाहेर बसणे आणि मग साहेब सांगतील त्याला आतमध्ये, म्हणजे ज्यांची अपॉइंटमेंट असेल त्यांना आतमध्ये सोडणे वगैरे, अशी वेगवेगळ्या स्वरूपाची कामं असतात. नेमकं तुम्हाला कुठं कामाला ठेवलेलं आहे म्हणजे नेमकं साहेबांच्या केबिनच्या बाहेर तुमची ड्युटी लावलेली आहे का, स्टॅम्प मारण्यासाठी तुमची ड्युटी लावलेली आहे का, दस्ताची नोंदणी करण्यासाठी तुमची ड्युटी लावली का, दस्त लोकांना देण्यासाठी तुमची ड्युटी लावलेली आहे, असं वेगवेगळं स्वरूप त्याचं कामाचं असतं. पण असं फार अवघड असं काम असतं असं काही नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, कामाची लाज बाळगू नये, माझं स्वतःचं मत आहे. जर तुम्हाला नोकरी करायची ना तर कामाची लाज बाळगू नका. तर असं होतं की नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे, तालुके आणि जिल्हे. प्रमोशन होतं, पण प्रमोशन व्हायला वेळ लागतो, लगेच प्रमोशन होत नाही, पाच दहा वर्षे लागतात. पगार मी सांगितले, पहिला पगार पंचवीस हजार, दरवर्षी पगारामध्ये वाढ होणार आहे. आणि याच्यानंतरचा जेव्हा दोन तीन वर्षानंतर वेतन आयोग लागू होईल ना, त्यावेळेस भरमसाठ पगार वाढणार आहेत. आणि काम काय असतं तर जे शिपाईचं काम असतं ऑफिसमध्ये, तुम्ही एखाद्या कार्यालयात गेल्यानंतर शिपाई जे काही काम करताना दिसतो ती सर्व कामं यांना या ठिकाणी करावी लागतात. जर तुम्हाला मुद्रांक विभागाचं ई बुक घ्यायचं असेल तर फक्त दोनशे रुपयामध्ये हे ई बुक उपलब्ध आहे. पण माझं मत आहे की ई बुकपेक्षा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्या, त्यामध्ये दोनशे रुपयाचं ई बुकही मोफत दिले आणि फी फक्त पाचशे रुपये. पण तुम्हाला जर ई बुकच घ्यायचं असेल तर ते सुद्धा मी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि तुम्हाला कुठलाच जॉब नसेल तर माझा स्वतःचा सल्ला असा असेल की गव्हर्नमेंटचा जॉब कोणता तरी असलेलं केव्हाही चांगलं. त्यामुळं शिपाई का होईना पण गव्हर्नमेंट सर्वंट व्हा. एकदा नोकरीमध्ये जॉईन झालात की तुम्ही सुट्टी काढून दोन वर्ष अभ्यासही करू शकता पुढच्या याच्यासाठी. पण नोकरी तर तुमच्या हातामध्ये आहे, इन केस कुठं झालंच नाही तर इथंच काम करता येईल, बरोबर आहे. आणि समजा भविष्यात वाटलं आपल्याला काम नाही करायचं तर तुम्ही सोडूनही देऊ शकता किंवा ड्युटी सांभाळूनही अभ्यास करू शकता. तर ज्यांना करायचं असेल त्यांनी करून घ्या, म्हणजे फॉर्म भरा, चांगला अभ्यास करा, पगारही चांगला मिळेल आणि गव्हर्मेंट सर्वंट आहात म्हणून समाजामध्ये मानही मिळेल. भले ते शिपाईचं का पद असं, पण गव्हर्मेंट सर्वंटला जो मान असतो ना तो भारी असतो. म्हणजे प्रायव्हेटमधल्या इंजिनियरचं लग्न होणार नाही, पण गव्हर्मेंटमध्ये सर्व्हिसला असलेल्या शिपायाचं लग्न होईल. ही वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगत आहे समाजातली. आणि पगारही चांगला, म्हणजे प पहिला पगार पंचवीस एक हजार रुपये मिळतो. शेवटी आपली अपेक्षा तर असते महिन्याला पंचवीस लाख मिळावे, पण त्या पदानुसारही आपल्याला विचार करावा लागतो ना. मग तुम्ही I A S व्हा, I A S झाल्यावर चांगला पगार भेटतो तुम्हाला. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.